हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं सपरित सरिता चॅनलमध्ये. गुड मॉर्निंग सर्वांना. सर्वांना आजचा दिवस खूप छान आनंदाचा, आरोग्याचा जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना करून आपण आता छान छान दिवसाची सुरुवात करूया. तर आज आहे रंगपंचमी. तर दिवसभरामध्ये काय काय मजा येणार आहे तर व्हिडिओमध्ये पूर्ण शूट करून मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेल. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघत राहा. प्रतीक दादाने आपले भरपूर असे कलर आणलेले आणि तो दिवसभर भरपूर एन्जॉय करणार आहे. आपण शूट घेऊया आणि मी ते सर्व तुमच्यासोबत शेअर करेल. तर चला, आपल्या आता दिवसाची सुरुवात झालेली आहे. बाहेरची साफसफाई करून येऊ आपण. अजून आपल्याला गेटही उघडायचा आहे, रांगोळी वगैरे काढायची आहे. तर चला आपण आता बाहेर जाऊया. हे बघा, आपण आता गेट उघडायला आलो आहे आणि भैया कलर घेऊन आला पण आहे. प्रतीकला आवाज देतोय. प्रतीक अजून झोपेत नाही, उठलेला नाही. त्यांची रंगपंचमीची तयारी झाली आहे.
बघू शकता भैयाने किती भारी भारी कलर आणलेत. हो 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 हो.
बापरे, काय कमी आणले रे.
पप्पांनी 100 दिले सकाळी सकाळी. पाहिली का दिवाणगिरी?
हे बघ, सकाळी सकाळी कलर वगैरे घेऊन आणि आलाय. किती खेळायचं पोरांना आवड असते. अजून आपण आता पेपरही उचललेला नाही. अजून आपल्याला बाहेरची साफसफाई करायची आहे. आणि भैया आला पण आहे. पेपरमध्ये तेच असेल आज. हे बघ, रंगांनी भरलेला पेपर आहे. आणि इकडे बाजार बघा भैयाचा. जरा कमीच झाले रे, अजून आणायचे ना.
अजून आहे ना अशी घरी.
अजून आहेच का तरी? दिवसभर आता यांना मजाच मजा येणार आहे. आजचा पेपर दिव्य मराठी, रंगपंचमीच्या हार्दिक शुभेच्छा. सर्वांना रंगपंचमीच्या खूप खूप शुभेच्छा. बुधवार 2025. हा फ्रंट पेज आहे आणि ही पुरवणी. हे बघा, छान अशी पुरवणी पूर्ण रंगांनी भरलेली आहे. असा काहीसा आपला छान छान पेपर आहे. तर चला आपण आता झाडांनाही पाणी द्यायचं आहे आपल्याला आणि बाहेरची सर्व साफसफाई करायची आहे. पेपर आता थोडा वेळ.
ए, घरात नका जाऊ.
ए, घरात नका, बाहेर बाहेर बाहेर.
बघा या म्हाताऱ्या बायांचे लगेच पेपर चालू झाले.
दादू
घरात नका जाऊ, बाहेर नका जाऊ.
त्याला बाहेर बोलो.
म्हाताऱ्या बायांचे लगेच पेपर
आज पटकन हे धरून ठेवलं. माझ्यावर पण येऊ शकते.
मग काय तुला रंगपंचमी नाही खेळायची का?
आता नाही, 5 वाजता खेळते.
अरे ते पाणी सांडूनच गेलं सर.
थोडा थोडा कॅमेरा बंद झाला.
ऑलरेडी अर्धी वाजली तर किती सांडून गेली.
इथं सांडून गेलं त्याची बादली.
त्या तुला म्हटले ते ना, कलरची पिशवी वरती उचलून ठेव भैया, वरती उचलून ठेव. का रे, झोपेतून एवढा फ्रेश उठलाय रंगपंचमीच्या दिवशी?
ती बादली बघ, बादली.
जाधव पाटील यांच्याकडे.
काय?
मी म्हणलं आता हे खेळायचं नादात आहे आणि काय ते यायचं मग तुझं मला मी रुपये जास्ती हो आलो तुमच्या बरोबर.
आता
तुम्हाला सहा आणले.
हो ना मग.
30च झाले, एवढे काय
हा, मग आता सुट्टी नाही दादा.
मी सुट्ट्याने आणले ना.
हो, घेता येईल, घेता येईल काय.
तुला मारे आता असा उभा
पप्पा, बाहेर कॉक सरळ आहे बघा.
निघणार लावा आता मी म्हातारा
आहे आहे, बघा.
आहे.
माणूस आहे ना, मला पुढे लावा लागेल.
काका नवलं कर मम्मी.
अंदाज घालायला लाव म्हणजे दिवसभर उद्योग काम फार.
अय, असं आहे, पाय बारका करून घ्या बघ.
भराव भराव, टाक टाक.
पुढं पुढं पुढे पुढे पुढे.
इकडे या, इकडे समोर या ना आता.
काय लांब लांब पळताय?
मध्ये मध्ये मग बाहेर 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 बाहेर. अरे इकडं इकडं मोबाईल.
तू जाय ना, अरे मजा कर.
हे ते दादा, ती गाडी बघ, गाडी बघ, गाडी बघ.
मला मला गेलं धरले.
चला, एका जागेवर जमावा, एका जागेवर.
अरे का जागेवर या ना तुम्ही. अरे इथं या ना बाबा, आता मी करते ना, मी करते ना त्याला.
तार आणू का त्याला बांधायला?
हा, याच्याने पण लवकर थंडी वाजत.
अरे अरे अरे.
अरे जवळ या ना.
ही झाडांना घालती पाणी.
हा,
म्हणजे वाया बी जाणार नाही ना. अरे तो इकडे कशाला बादली बादली खेळला? ही कोणासाठी लावली?
घे ना या बादल्या, तुम्हाला बाहेर घेऊन टाकलं बरं.
मग कशाला आम्ही लगेच चालू केली? काही गरज नाही पण त्याला एवढी तर बादल्यानेच मजा येते वाटत.
हा.
मग करू बंद.
अरे अरे. कलर धुतल्या जाईल उलट.
एक बादली धरून इथं पडू द्या त्यांना हात. केव्हा सांगू राहिली ही बादली बाहेर द्या, ही बादली बाहेर द्या. डोके.
त्याच्यातून मग द्यायला पास मम्मी.
याला याला मारू का?
अरे अरे अरे, सर्व वाया.
पुढं काय ते शिंकलं, शिंबूड बाहेर आला सगळं.
हा, तो शिंकला आणि अरे, असे काय पळताय?
पुढे पकाशी फेकून दिले त्याला.
इकडे नको, त्याला धर, त्याला धर, एक त्याला धर, एक मला धर.
ए माणसं का बरं?
नको बाई, ओले
झाली का खेळून झाली दादू आता? सकाळच्या सत्रातली झाली वाटतं रंगपंचमी आता.
झाले झाले झाले.
आता चाललंय आवरायचं काम.
चल रे, तुला यायचं का?
ए भैया चल. तो पाय कसा थकलाय, कसं जाऊन बसलाय. खेळूच एवढे राहिले. ए चल ना. आता थोडा वेळ
साबण देऊ का साबण?
स्वच्छ होऊन आणि थोडंसं आता जेवण बिवणं करा आणि मग नंतर 5 वाजेल खेळा आता. काय दादू?
मन तो एक मिनट रुकने का नहीं है.
नाही का? पण मग दिवसभर खेळत राहिले, खूप जास्त थकून झालं.
पावर ही नहीं रहेंगे.
आता थांबून जाणार आहे का?
पाहू ना आता.
म्हणजे अजून आहेच. आता जेवण वगैरे करा, आता भरपूर वेळ झाला. तर चल.
सुकलं नाही का अजून? पोऱ्या अर्धा तासापासून तिथंच बसलाय.
हा का? ते उन्हामध्ये बरं वाटत असेल त्याला.
खाली लय गरम आहे ते, हे बी मागचे गरम आहे ना.
तर चला आता व्हिडिओचं इथेच एंड करते. सकाळच्या सत्रातली प्रतीकदादाची रंगपंचमी आणि आता संध्याकाळी पण असणार आहे. आणि बघा आता डेटॉल साबण आणली पॅकिंग आणि आता स्वच्छ होत आहे ते तिघंही.
चल रे, तोंड बीट धुवून घ्या जरा.
साबण लगाओ जी.
आणि नंतर मग 5 वाजेला परत खेळतील, मग तेव्हाही शूट घेऊ आपण.
हे घ्या, हात मस्त फ्रेश करा.
हे बघा भरपूर पाणी पाणी चालू आहे.
लो पाजी.
आता स्वच्छ करून घेतील सर्व आणि मग परत 5 वाजेला खेळतील. चला आता व्हिडिओचं इथेच एंड करते. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका आणि आपल्या चॅनल कोणी नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा अशा छान छान व्हिडिओसह. तोपर्यंत बाय बाय.